जगातील बहुतेक ख्रिस्ती लोक विचार करतात की फक्त पिता परमेश्वर अस्तित्वात आहेत, पण बायबलचा मूळ इब्री मजकूर परमेश्वराचे वर्णन करण्यासाठी एलोहिम म्हणजे अनेकवचनाचा वापर करतो. जर फक्त पिता परमेश्वर आहेत तर नक्कीच परमेश्वराला एकवचनी स्वरूपात व्यक्त करण्यात आले पाहिजे होते. मात्र फक्त जुन्या करारामध्ये परमेश्वराला जवळपास अडीच हजार वेळा एलोहिमच्या रूपात लिहिले आहे. हिब्रू भाषेमध्ये एल किंवा एलोहा शब्दाचा अर्थ एकवचनी स्वरूपातील परमेश्वर आहे. मात्र बायबलमध्ये परमेश्वराला व्यक्त करण्यासाठी जवळपास अडीच हजार वेळा वापरण्यात आलेला एलोहिम शब्द एकवचनी नसून अनेकवचनी आहे. याचा अर्थ आहे की आपले तारणकर्ता परमेश्वर फक्त एकच पिता परमेश्वर नाहीत. म्हणून परमेश्वराने स्वतःला अनेकवचनात आपण म्हटले. मग देव बोलला, आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू. मग ज्यांनी स्वतःला आपण म्हटले ते एलोहिम परमेश्वर कोण आहेत? देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला. नर व नारी अशी ती निर्माण केली. परमेश्वराने त्यांच्या प्रतिरूपाचा असे नर आणि नारी निर्माण केले. याचा अर्थ आहे की नर स्वरूपातील पिता परमेश्वर आणि नारी स्वरूपातील माता परमेश्वर अस्तित्वात आहेत. म्हणूनच परमेश्वराने स्वतःला आपण म्हटले. त्यामुळे एलोहिम परमेश्वर जे निर्माणकर्ता आणि तारणकर्ता आहे ते पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर आहेत.